नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care परत एकदा खूप स्वागत. सर्व शेतकरी बंधूंना सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ज्या द्राक्ष बागायतदारांच्या सौदे होऊन त्यांची द्राक्ष विक्री झालेली आहे, ज्यांना चांगले रेट लागलेले आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि येणाऱ्या काळामध्ये हे चांगल्या स्वरूपाचा सगळ्यांना व्यवस्थित भाव लागेल, सगळ्यांचे चांगले पैसे होतील, वातावरण आपल्याला साथ देणार आहे, सगळ्या गोष्टी आपल्या बाजूने या वर्षी होत आहेत. आणि सगळ्यांना येणाऱ्या एप्रिल छाटणीच्या देखील खूप खूप शुभेच्छा. ज्यांची हार्वेस्टिंग होऊन आता एप्रिल छाटणीची जे तयारी करत आहेत त्यांना एप्रिल छाटणीच्या खूप शुभेच्छा. आणि ज्यांना आता द्राक्ष काढायचे आहेत, ज्यांची बऱ्याच शेतकऱ्यांची द्राक्ष बागायतदारांची द्राक्षे अजून उतरायची आहेत, काढायची आहेत, अशा शेतकऱ्यांना देखील खूप खूप शुभेच्छा. त्यांना चांगल्या स्वरूपाचा भाव, अगदी व्यवस्थित भाव लागेल, चांगले पैसे तुमचे मागील 10-5 वर्षामध्ये देखील झाले नसतील एवढे पैसे आता सध्या होत आहेत आणि ही चांगली बाब आहे. अशा स्वरूपाचा तर भाव लागला द्राक्षांना तर आपण द्राक्ष आणखीन आपल्या द्राक्षांना चांगले दिवस येऊ शकतात, येतील आणि अशा स्वरूपाचा भाव नक्कीच पुढच्याही वर्षी लागावा ही शिवचरणी प्रार्थना. तर सर्वांना परत एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ आपण एप्रिल छाटणीच्या अनुषंगाने परत एकदा बनवत आहोत. मागील व्हिडिओमध्ये मी सर्वसाधारणपणे ज्या विश्रांतीच्या काळामध्ये काही कामं करायची होती त्या कामाविषयी मी तो व्हिडिओ बनवला होता. आजच्या व्हिडिओ मी फक्त माझं जे काही शेड्यूल आहे त्याविषयी त्या संदर्भात बोलणार आहे. ते शेड्यूल कशा स्वरूपाचं आहे ते मागील व्हिडिओमध्ये मी संक्षिप्त थोडक्यात सांगितलं होतं, परंतु आजचा हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी थोडंसं त्याला एक चांगलं संक्षिप्त रूप म्हणजे थोडक्यामध्ये तो आपण मांडत आहोत, त्याला एक विशिष्ट पद्धतीने आपण सांगणार आहोत. तर आपलं हे शेड्यूल नेमकं काय आहे, एप्रिल छाटणीचं शेड्यूल इतकं का महत्त्वाचं आहे? बाजारामध्ये अनेक शेड्यूल असतात, अनेक माहिती देणारे माणसं असतात, अनेक जण असतात, परंतु आमचं शेड्यूल जे आहे ते वेगळं का आहे इतरांपेक्षा? तर मित्रांनो, हे शेड्यूल वेगळं का आहे? तर तुम्हाला मार्केटमध्ये कोणीही वन टाइम 4 महिने जे तुमचं छाटणीपासून ऑक्टोबर छाटणी करण्यापर्यंतचं जे काम आहे ते 4 महिन्याचं काम तुम्हाला कोणीही देत नाही किंवा ते व्यवस्थापन कोणीही देत नाही. दिलं तर मी चॅलेंज देतो, तुम्हाला फक्त 8 ते 10 दिवसाचं पडत जाईल. प्रत्येक जणाचं मार्केटमध्ये जे काही लोक आहेत किंवा कोणी लिहून देतो, कोणी 8 दिवसाचं, परंतु Farmingo Crop Care consultancy ही एकमेव अशी कन्सल्टन्सी आहे जे की एक जोखीम घेऊन तुम्हाला संपूर्ण एप्रिल छाटणीचं शेड्यूल एकाच वेळेस आम्ही देत आहोत. ही आमचं मोठेपण, ही आमची मोठी बाब आहे, हे आमचं वेगळेपण आहे. आता हे देण्याचं कारण काय आहे?
शेतकरी हा काही मोकळा नसतो, त्याच्या मागे अनेक कामं असतात, कधी तो विसरलेला असतो आणि ते 8-10 दिवस फवारणीचं व्यवस्थापन दिलेलं संपलं की त्याच्या लक्षात देखील नसतं आता पुढे काय करायचं, किंवा कुठल्या तरी कामात तो व्यस्त झालेला असतो. शेतकऱ्याला एवढी प्रचंड कामं असतात शेतीमध्ये किंवा इतर आता लग्न सराया वगैरे येतील, या गोष्टीमुळे तो त्या ठिकाणी त्याचं फवारणीचं व्यवस्थापन थोडंसं डगमगतं किंवा एखादी दोन फवारण्या राहतात आणि ज्या सबकेंच्या नंतरच्या ज्या महत्त्वपूर्ण फवारण्या आहेत संजीवकांच्या, त्या जर का चुकल्या तर 100% त्याचा परिणाम तुम्हाला द्राक्ष न लागण्यावरती होणारच आहे. म्हणून हे तुमच्याकडे शेड्यूल असल्यानंतर तुम्ही काळजी घ्याल आणि आम्ही तर आहोतच. आता या शेड्यूलमध्ये फक्त शेड्यूल देऊन तुम्हाला रामराम केलं असं नाहीये, आम्ही तुम्हाला पूर्णपणे त्या शेड्यूल जोपर्यंत तुमच्याकडे आहे, जोपर्यंत तुम्ही ऑक्टोबरची छाटणी घेतात, गोडी बहार छाटणी घेतात, तोपर्यंत आम्ही तुम्हाला free of cost phone call access आणि व्हिडिओ कॉल ॲक्सेस ह्या 4 महिन्यामधील प्रत्येक सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत आपण free of cost video call access आणि फोन कॉल ॲक्सेस देत आहोत. 7020305264 हा जो काही आपला Farmingo Crop Careचा फोन नंबर आहे, या फोन नंबरवरती आपण व्हिडिओ कॉल व्हॉट्सअपद्वारे करू शकता आणि फोनद्वारे व्हिडिओ कॉल करू शकता. यामध्ये आपला व्हिडिओ कॉल उचलला जाईल, आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन हे दिलं जाईल. ही आमची वेगळेपणाची एक दुसरी बाजू. कोणी तुम्हाला एवढ्यापर्यंत व्हिडिओ कॉल ॲक्सेस आणि phone call access free of cost देणार नाहीये आणि हे आम्ही करत आहोत. आता राहिला विषय, आता एवढं काय आमच्या शेड्यूलमध्ये वेगळेपण असणार आहे की बाबा याच्यामध्ये आम्ही काय नवीन औषधांचा भरणा केलेला आहे? हो, नक्कीच, कारण की अनेक संजीवक आपण फवारत असतो, युरियासिल आहे 6B. आता आमचं जे वेगळेपण आहे यामध्ये आम्ही ड्रिप मॅनेजमेंट म्हणजे जे खत व्यवस्थापन आहे, हे खत व्यवस्थापन बाजारामध्ये कुठेही तुम्हाला आमच्यासारखं मिळणार नाहीये. या खत व्यवस्थापनाचा जो काही द्राक्ष लागण्यावरती परिणाम होणार आहे तो 70 ते 80% हे खत व्यवस्थापनावरती अवलंबून आहे. जर तुमचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट तगडं असेल, भारी असेल, 100% तुम्हाला द्राक्ष हे लागतीलच लागतील. अगदी तुम्हाला द्राक्ष घडे बागेतून बाहेर काढून टाकावे लागतील किंवा त्या ठिकाणी तुम्हाला घडांची संख्या ही 100-150 एवढ्यापर्यंत जाईल आणि तुम्ही ते द्राक्ष तोडणार, 30-40 एवढ्यापर्यंत लेवल ठेवणार, ही आम्ही शाश्वती देतो. कारण की तगडं जर तुमचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल, यामध्ये 3 अन्न म्हणजे NPK management असेल, सल्फर, मॅग्नेशियम, कॅल्शियम या ज्या गोष्टी आहेत किंवा 16 जे काही बाकीचे 7-8 सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, या ज्या गोष्टी आहेत ह्या आम्ही अतिशय बारकाईने पाहून या ठिकाणी आपण दिलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे तुमचं माती परीक्षणाचा अहवाल जर आम्हाला आला तर आम्ही तुमच्या द्राक्ष बागेचं अतिशय उत्कृष्टपणे त्याहीपेक्षा चांगलं काम करून देऊ एप्रिल छाटणीचं, हे आम्ही शाश्वती देत आहोत. आता पुढे पाणी व्यवस्थापन. आता पाणी व्यवस्थापन बरेच शेतकरी म्हणतात आम्हाला काय पाणी व्यवस्थापन कळत नाही का, बागाचं पान सुकल्यानंतर आम्ही पाणी देऊ, आम्हाला कळतं, बाग सांगते आम्हाला. अजिबात तुम्हाला काही कळत नाहीये, कारण हे जर कळालं असतं तर RK व्हरायटीचे प्लॉट आजपर्यंत कोणाचे बऱ्याच जणांचे फेल केलेले आहेत, SSN व्हरायटीचे पाणी व्यवस्थापनामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे द्राक्षबाग हे फेल गेलेले आहेत. सुपर सोनाका या व्हरायटीला चांगला फटका बसलेला आहे द्राक्ष न लागल्यामुळे. या जर वर्षी असा फटका बसला नसता तर बऱ्याच जणांचे भरपूर चिक्कार पैसे झाले असते, परंतु योग्य पाणी नियोजन न केल्यामुळे अनेक जणांना याचा फटका बसलेला आहे. आणि ते जाणून बुजून आम्ही पाणी व्यवस्थापनाचं एक महत्त्वपूर्ण असं शेड्यूल आम्ही तुम्हाला देत आहोत. हे शेड्यूल अतिशय महत्त्वाचं आहे. या पाणी व्यवस्थापनाच्या शेड्यूलमध्ये कोणत्या टप्प्यामध्ये एक पान अवस्था, दोन पान अवस्था, सबकेनची अवस्था, सबकेनच्या नंतरची अवस्था, काडी पक्वतेची अवस्था, यामध्ये कशा स्वरूपाचं पाणी नियोजन करायचं आहे ते इतंभूतपणे आम्ही त्यामध्ये मांडलेलं आहे. आणि हे तुम्हाला नक्की त्याचा फायदा नक्की होणार आहे, हे मी 100% शाश्वती देतो. आणि यामध्ये तुमच्या पाण्याची देखील नक्कीच बचत होणार आहे. हा झाला पाणी व्यवस्थापनाचा महत्त्वाचा मुद्दा. आता फवारणी व्यवस्थापनामध्ये आम्ही जगावेगळं असं काय केलंय, तर हो नक्कीच याच्यामध्ये 2-3 मॅजिक स्प्रे आम्ही टाकलेले आहेत. खरंच मी मॅजिक हा शब्द का वापरतोय, तर हे मॅजिक स्प्रे आहेत आहेत आहेत, कारण की हे जर मॅजिक स्प्रे झाले तर मी 100% हमी देऊन सांगतो, जर हे मॅजिक स्प्रे आपल्या प्लॉटवरती झाले आहेत आणि जर तुम्हाला ऑक्टोबर छाटणीमध्ये द्राक्ष पाहायला नाही मिळाली तर तुमची 999 रुपये फीस, त्याचबरोबर आम्ही एक्स्ट्रा 999 रुपये असे 2000 रुपये तुम्हाला परत करू, रिफंड करू. फक्त तुमचा कॉल आम्हाला आमची द्राक्षबाग फेल गेली आहे म्हणून जर आला तर या गोष्टी आम्ही नक्कीच तुम्हाला रिफंडेबल देऊ. परंतु आम्ही एवढ्या शाश्वतीने सांगतो, तुमच्याकडे जर पाणी तगडं असेल, पाण्याचा बाब असेल, तुमची जमीन तुम्ही चांगल्या स्वरूपामध्ये तुम्ही जर कष्ट घेणार असाल तर नक्कीच ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित होतात. परंतु यामध्ये नैसर्गिक आपत्ती आहे, गारांचा पाऊस आहे, मोठं वारं वावदान आहे किंवा वातावरणामध्ये झालेली मोठी तफावत, या ज्या काही गोष्टी वातावरण किंवा हे जे नैसर्गिक आपत्ती ज्या आहेत या आमच्या हातामध्ये नाही आहेत. या सोडून आम्ही तुम्हाला चांगला सपोर्ट करू ही शाश्वती मी अजूनही तुम्हाला देत आहे. आता या फवारणी व्यवस्थापनाबद्दल आणखीन काय सांगायचं आहे, याच्यामध्ये कमीत कमी फवारण्यामध्ये आपण नियोजन केलेलं आहे. द्राक्षपाला हा अगदी ऑक्टोबर छाटणीपर्यंत आपल्याला एकही पान त्या द्राक्ष बागेतलं आपलं जाता कामा नये ही काळजी घेण्यासाठी बोर्डो फवारणी व्यवस्थापन हे अतिशय महत्त्वाचं असतं. ते पुण्या टप्प्यापासून चालू करायचं आहे. त्याचबरोबर काडी पक्वतेसाठी कोणत्या फवारण्या, कोणती खतं, कोणती न्यूट्रिशन मॅनेजमेंट हे तर वेगळा PDF असणारच आहे, परंतु त्याही वेळेस आपण काय त्या ठिकाणी उपाययोजना करू शकतो का, हे सगळं अतिशय महत्त्वपूर्ण असं शेड्यूल 999 रुपये तुमचे वसूल झाल्याशिवाय राहणार नाहीत हे मी शाश्वती देतो. आणि ज्या शेतकऱ्यांनी, बऱ्याच शेतकऱ्यांनी आमच्यावरती विश्वास दाखवून आपलं शेड्यूल खरेदी करत आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हीही आपलं शेड्यूल नक्की खरेदी कराल आणि आमच्या या Farmingo Crop Care कन्सल्टन्सीचा 3 वर्षाचा अनुभव आणि यामध्ये NRCचा जो अनुभव आहे, त्यांचे जे विचार आहेत किंवा त्यांच्या ज्या या ठिकाणीच्या प्रयोग आहेत ते आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलेले आहेत. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांचे महत्त्वपूर्ण जे अनुभव आहेत, ज्यांना फटका बसला RK व्हरायटीमध्ये, ज्यांना SSN व्हरायटीमध्ये फटका बसला, अशा शेतकऱ्यांना विचारून त्यांनी काय केलं किंवा काय केलं नाही या गोष्टी त्यांच्याकडनं जाणून घेऊन आम्ही त्यामध्ये भरणा घातलेला आहे. अनेक औषधांचा असेल, अनेक खतांचा असेल, या गोष्टी सगळ्या महत्त्वपूर्ण आहेत. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, वेळ अजिबात घालवू नका. जर आपण हार्वेस्टिंग केलेली असेल किंवा आपण हार्वेस्टिंग करत आहात तर लागलीच तुम्ही आत्ताच्या आत्ता 999 रुपये पाठवून आमच्या शेड्यूलची नोंदणी करा. 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला आम्ही शेड्यूल पाठवू. परंतु जर सध्या तुम्हाला शेड्यूल पाहिजे असेल तर मागील वर्षातलं साधारण 10-15 दिवसाचं नियोजन आम्ही तुम्हाला लागलीच पाठवत आहोत. परंतु येत्या 5 मार्च रोजी आम्ही संपूर्णपणे आमचं शेड्यूल हे लॉन्च करत आहोत. यामध्ये कुठलीही गोष्ट अजिबात बाकी राहणार नाही, अशा स्वरूपाचं शेड्यूल आम्ही लॉन्च करत आहोत. त्यासाठी म्हणून वेळ वाया घालवू नका, लगेच आपलं 999 रुपयाची नोंदणी 7020305264 या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा किंवा कॉल करा, तुम्हाला लागलीच आमचं शेड्यूल हे पाठवलं जाईल. तर मित्रांनो, आता आजचा हा व्हिडिओ आपण येथेच थांबूया. परत भेटूया इतर नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये एप्रिल छाटणीच्या अनुषंगाने आपण बरीच माहिती प्लॉटवरती जाऊन घेणार आहोत, प्लॉटवरती पाणी व्यवस्थापनाचे मुद्दे जाणून घेणार आहोत, मुळांच्या कक्षा जाणून घेणार आहोत, त्याचबरोबर झायलम ॲक्टिव्ह किंवा इनॅक्टिव्ह या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत, पानांचं कार्य जाणून घेणार आहोत, फोटोसिंथेसिस क्रिया जाणून घेणार आहोत, जे की मार्केटमध्ये द्राक्ष बागेमध्ये हे कोणीही तुम्हाला समजावून सांगणार नाही, ते आम्ही सांगणार आहोत. याच्यासाठी म्हणून आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतर द्राक्ष बागायतदार बंधूंपर्यंत नक्की शेअर करा. द्राक्ष बागेच्या बाबतीत हे झालं, परंतु आता आम्ही कलिंगड, खरबूज, टोमॅटो या पिकांवरतीही लक्ष केंद्रित करत आहोत. या देखील पिकांचे शेड्यूल आम्ही घेऊन येत आहोत. हे देखील शेड्यूल अनेक शेतकऱ्यांच्या अनुभवाने, अनेक अभ्यासकांच्या अनुभवाने आणि आमच्या 3 वर्षाच्या कामाने बनलेले आहेत. हे देखील शेड्यूल लवकरच येतील. तर मित्रांनो, येथेच थांबूया. धन्यवाद.